मिस्टरांचा ड्युटीवरनं फोन आला, खूप थकलेलो आहे, जेवायला वेळ भेटला नाही. मग मी बोलली, सकाळचं जेवण शिल्लक आहे, अगं जेवण जेवण्याची इच्छा नाही, काय तर स्नॅक्स बनवतेस का? बरं ठीक आहे. पटकन किचनमध्ये गेली, कांदा घेतला, बारीक चिरून घेतला, नंतर ढबू मिरची घेतली, ती सुद्धा बारीक चिरून घेतली. ढबू मिरची चॉपरला चिरत असताना भरपूर असं पाणी सुटतं, त्यामुळे जितकी शक्य होईल तितकी हाताने ढबू मिरची चिरून घ्यावी. मी ते सगळी ढबू मिरची चिरून घेत आहे. गाजर आणि स्वीटकॉर्न सुद्धा मी हे बारीक चिरून घेत आहे. स्वीटकॉर्न ह्यासाठी चिरावं की स्वीटकॉर्न तेलामध्ये सोडले की फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी इथे स्वीटकॉर्न सुद्धा चिरून घेत आहे. जितक्या शक्य असतील तितक्या बारीक भाज्या चिरून घ्याव्यात, म्हणजे चवीला सुद्धा छान लागतील. मी तर कुकरमध्ये बटाटे उकडत घातलेले आहेत, बटाटे सुद्धा छान शिजलेले आहेत. सालीकडून बटाटा स्मॅश करून घेऊया आणि सगळ्या चिरलेल्या भाज्या बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊया. लगेच त्यामध्ये धनेपूड, जिरेपूड, चवीनुसार मीठ, गरम मसाला, लाल तिखट, आलं लसूण मिरचीचा ठेचा घालून थोडंसं ऑर्गॅनो घातलेला आहे आणि सगळं एकसारखं मिक्स करून घेत आहे. आता बाइंडिंगसाठी मी ब्रेड क्रम्ब 2 ते 3 चमचे घालूया आणि हे सगळं एकसारखं मिक्स करून घेऊया. क्रिस्पीपणा येण्यासाठी मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं आणि ते सुद्धा एकसारखं मिक्स करून घेतलेलं. सैलसर वाटलं तर थोडंसं ब्रेड क्रम्ब ॲड करून घेऊ शकता. छोटासा गोळा हातावर घेऊन पाहायचा, चिटकत नाही म्हणजे इथे मी योग्य प्रमाणात तयार झाले. आता आपण चीज बॉल तयार करून घेणार आहोत. हाताला तेल किंवा कॉर्नफ्लॉवर लावण्याची काही गरज नाही. लिंबा एवढं एक मिश्रण घ्यायचं आणि थोडंसं गोल करून घ्यायचं आणि मधोमध बरोबर चीज ठेवून घ्यायचं. मी इथे मोझरेला चीज घेतलेला आहे, तुम्ही चीज क्यूब किंवा चीज स्लाइस सुद्धा घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने पॅक करून घेऊया आणि गोल करून घेऊया. मी ते 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आणि थोडंसं पाणी घालून कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप केलं आणि ते ब्रेड स्क्रममध्ये हे छान घोळून घेऊन घेतलेलं आहे. हे ब्रेड स्क्रम घरातच तयार होतात. बाजारातून ब्रेड आणले आणि मिक्सरला 2 ते 3 मिनटं फिरवून घेतलं आणि ते ब्रेड स्क्रम तयार झाले. सगळे मी बॉल तयार करून घेतलेले आहेत. लो टू मीडियम फ्लेमवर सगळे बॉल आपण हे तळून घेऊया. हे बॉल अशा पद्धतीने तयार करून फ्रीजमध्ये ठेवले आणि सकाळी उठून तळले की सुद्धा छान होतात आणि फ्रीजमध्ये 15 दिवस हे बॉल व्यवस्थित राहतात. लो टू मीडियम फ्लेमवर बॉल तळून तयार झालेला आहे. चीजसुद्धा व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. कशी वाटली चीज बॉल रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि मित्रमंडळी, नातेवाईकांमध्ये व्हिडिओची लिंक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला रोज भेट देत जावा आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करा. Thank you.